नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर. आज आपल्या कंधार शहरामध्ये रस्त्यावर जे भाजी विक्रेते आहेत त्यांचा एक आणि हा गाळेधारकांचा एक जणू वाद निर्माण झालेला आहे. या वादेचं कारण असं आहे की या दुकानदारांचं असं म्हणणं आहे की आम्ही आमच्या दुकानासमोर तुम्ही फळ भाजी विक्री करू नये, परंतु वास्तुस्थिती अशी आहे की नगर परिषद कंधार यांनी या दुकानदारांना 10 बाय 12चे गाळे दिलेले, त्याच्यानंतर 10 फुटाचा एक मध्ये गॅप आहे, त्याच्यानंतर फुटपाथ आहे, मग रस्ता आहे. परंतु या दुकानदारांनी कुठेतरी आपले 10 बाय 12च्या जागा सोडून 10 फुटपाथवर नालीवर 10 बाय 12च्या याच्यामध्ये नंतर जे जागा स्पेस आहे खुली त्याच्यावर अतिक्रमण केले असल्याने हे भाजी विक्रेते रस्त्याच्या कडेला येऊन बसतात आणि त्यांच्यासाठी भाजी करणारे लोक पार्किंग आणि याच्यासाठी फार मोठा रहदारीचा आपल्या कंधार शहरामध्ये प्रश्न गंभीर झालेला आहे. भविष्यात याचे गंभीर परिणाम किंवा एखादी गंभीर दुर्घटना, मोठी दुर्घटना घडल्यास याचा प्रशासन जबाबदार राहील का, असा प्रश्न सामान्य जनतेतून होत आहे.
पथविक्रेता संघटनेचा एक सदस्य बोलतोय. ज्या पद्धतीनं नगरपालिकेने ठरवून दिलेले जे गाळे आहेत किती बाय कितीचे आहेत याच्यावर अगोदर नगरपालिकेनं वाच करावी आणि त्यानंतर त्या गाळ्याच्या समोरील जो भाग आहे तो अतिक्रमण त्या गाळ्याचं जे आहे ते अगोदर हटवा आणि नंतर ह्या व्हेजिटेबल विकणाऱ्या साऱ्या तरकारीवाल्याला हटवण्याचा प्रयत्न करा. जर दोन दुकानाच्या आतमध्ये जर एक दुकान जर शिफ्ट होत असेल फुटपाथचं, तर ते फुटपाथचं एक दुकान दोन दुकानाच्या सेंटरमध्ये इकडं 3 फूट इकडं 3 फूट अशा पद्धतीने आम्हाला द्यावे. दोन्ही दुकानचा रस्ता होतो. पण सर्वात महत्वाचं एक आहे की जे दुकानदार नसून स्वतः मालक नसून ते ज्यांनी किरायानं दिलेले आहेत, ज्याला नगरपालिकेनं दुकान दिलंय, गरजू लोकांना दुकान दिलेलं आहे आणि ते गरजू लोकांना दुकान न वापरता किरायानं देऊन जे उपभोग घेतात अशा लोकांची नगरपालिकेने किंवा सीओने तहसीलदारने चौकशी करावी. त्यानंतर जे फुटपाथ विक्रेते आहेत, फुटपाथ विक्रेत्याकडून दररोजचे जे 10 रुपये इंटरेस्ट घेतला जातंय ते नगरपालिकेचं उत्पन्न म्हणून आम्ही देत आहात आणि हे नगरपालिकेचं उत्पन्न सरासरी 200 रुपये 200 नगर याचे 200 लोक असतील तर 2000 रुपये एके दिवशीला नगरपालिकेला आम्ही जमा करत असतो. ते अतिक्रमण अगोदर हटवण्याचा प्रयत्न करावा. त्यानंतर व्हेजिटेबलच्या पाठीमाग नालीच्या पाठीमाग दुकान असून पूर्ण नाली त्यांना हस्तगत केलेली आहे आणि हस्तगत केल्याच्या नंतर जी ट्रॉफिक आहे ती ट्रॉफिक जाम व्हायली. आम्हाला जर नालीवर बसू दिलं रस्ता अगर सोडला तर ना तुमची ट्रॉफिक होत नाही आणि ना तुमची तकलीफ होत नाही. एवढं बोलून मी श्री हरी रामा ढवळे पथ.
शहरात रस्त्यावर भाजी विक्रेते आहात, तुमची काय समस्या आहे?
आम्ही रस्त्यावर पोट भरून खाता. आम्हाला ह्याच्या व्यवसायाशिवाय दुसरा कोणताच व्यवसाय नाही आणि आम्हाला आहे की नाही, आम्ही विधवा बाया आहो, आम्हाला पोट भरण्याचा दुसरा कोणताच व्यवसाय नसल्यामुळे आम्ही इथं काम करून खाता.
हे तुमच्या हातात जे चिठ्ठ्या आहेत, त्या चिठ्ठ्या कशाच्या आहेत?
हा.
कोण तुमच्याकडून पैसे
हे नगरपालिकेच्या पावती आहेत. रोज आम्हाला 10 रुपये टॅक्स आहे.
कोण घेते नगरपालिकेत?
हे नगरपालिकेचे कोणते साहेब घेतात की दोन मुलं येऊन घेऊन जाते, त्यांना बकळ कोपेलच.
तुम्ही टॅक्स भरता, त्या नगरपालिकेला जो टॅक्स घ्यायला येतो त्याला सांगितलं नाही का आम्हाला जागा उपलब्ध करून द्या म्हणून?
हा. जागा म्हणल्या ना तुम्ही बसा फुटपाथ.
पण जागा उपलब्ध करून देणार कोणी नाही.
हा. हा.
हा, इथं जे बसले ते समोर रोडवर त्याला उठवायचं आणि आपले दुकान फक्त समोर लावायचे. जे पाठीमागाला दुकानातला माल आहे,
एकंदरीत तुम्हाला कोणाकडून अडचण आहे तुम्हाला?
हे पाठीमागल्या दुकानवाल्याकडून. त्यानं काय करायला, पाट्या पुढे लावाले तर बॅनर लावाले तर आमची जागा आहे, आम्हाला नगरपालिकेला आम्ही 2 लाख रुपये दिलेले आहात, तुम्हाला इथं जागा नाही म्हणून असं सांगाले.
बॅनर लावायले समोर आणि आपले
नगरपालिका प्रशासनाने तुम्हाला भाजी विक्रेत्यासाठी अगर समजा स्वतंत्र जागा करून दिली तर तुमची तयारी आहे का?
हा, सगळ्याला दर बसविले तर शेतकरी आहे सगळं. ते मित्र जर दुकानवाल्याचे असले तर ते येऊन दुकानापुढे बसाले तर विकून चालेल. आम्ही पाठीमागच बसून राहिले मग आमचं.
नाही नाही, इतर तर या रस्त्याव्यतिरिक्त समजा दुसरीकडे तुम्हाला जागा उपलब्ध करून दिली.
हा, नाही नाही, सगळ्याला एका ठिकाणी दिल्यावर जाण्यात येईल.
एकत्र द्यावं भाजीपाला. शेतकरी.
आनंदबाई, एखादं दुकानवाले जे किरायाने दिलेले आहेत की नाही, घर दुकान मालक जरा थोडे आहेत का, त्यानं आम्हाला रस्ता इकडे द्या, तिकडे द्या. त्यानं पहिलं दुकान घेताना म्हणलेलं आहे, हे रस्ता तुम्हाला हा ते सोडून बसा तुम्ही, तर ते नाही नाही ते रस्ता.